चार नंतर एक असा डील ठरला होता, पण आता ऐकत नाही. दोन नंतर एक म्हणतात.
नाही नाही, खोटारडे माणूस काय
हा, आणि
सगळे
इसे पकड़ने के लिए क्या क्या करना पड़ता है? तो ये गांडू निकाला. ये गांडू निकालने के लिए खोरा लगता है, खोरा लगने के लिए माटी लगता है, इसके बाद ये ग- गरी लगता है, गरी के बाद छाव लगता है
व्हेरी इम्पॉर्टंट है.
और इसके बाद पानी में मासे भी लगना चाहिए.
मरतो मरतो बावडो.
ऐसा कुछ कुछ होता है और बाद में मासा तो अच्छा दिखता है.
काढलो ना वंटीन.
ए, लागले की ना?
फिगर काढलो ना वंटीन.
घेऊन जायचे का धरून.
हे नको दात.
आणि आमचा टॉम बघतोय, त्याला वेगळं वाटतंय बघ.
असा कोकणचा मनीष.
तेव्हा आता असं ते लागत का तेव्हा
हे मी टायमिंगात बंद केलंय म्हणे.
हे पण टायमिंगात बंद केलं.
टायमिंगात बंद झाला काय आला.
ह्यो बरो म्हणजे काय लागाक नाही.
म्हणजे योगन जायचो इथे.
नको नको.
नमस्कार. मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
तर आता ही पहिली सुरुवात असा, कशा प्रकारे गरी बांधतात आणि कोकणचा मनीष गरी बांधून
अरे बाबा, बंटी नाही खाणार.
नाव घेऊन
दिता.
तर कित्याक येव तर येऊन मागतो
हे फुलं नको दाखवू, नको दाखवू. ती अडे ते
काय देऊ
डेंजर झाला ना काय.
आणि भरला आता काय घट कर मागे बी.
घट केलं.
आता हे गरी एक पीठ लावतले आणि पीठ लावून हयसर मासो काढतले. बघूया आता पहिल्याच ह्याच्यात मिळता काय. तर पावसाच्या आधी हे फक्त फुला जी आपली जास्वंदीची फुला होत ती जर घातली तर ते खायचे वर येऊन. आता बघूया येतात काय नाही ते.
किती बोय किती माहिती माहिती बोल.
आवड आवड.
ती मॅड झाली काय
ये मरे लाय मरे
शूटिंग कर मरे.
हे चालू का
आता शूटिंग कडे ह्या लाय मरे लागलेलं.
लागलेले.
हे बंटी मी दिसणे नाही ना.
तू दिसत बंद ऑर्डर
हे काम करू काम करू.
तुझी काम
मी पाळतलंय ठीक.
असा
अरे अशीच बांधलेली आहे ती. बंटीने टाकलेला असा घरी एक काय बंटी गावचा बावड्यात बघूया. माका वाटणार नाही काय गावात आता.
ते जाशीत बावडीत उडी
यो बघ कसो, यो बघ.
उडी मारशीत बंटी चुकान
इतके मासे दिले मी एवढीच मार.
चुकान
काढलेला बंटीन
ए चांगले की ना
ठिगूर काढलेला मंडईनं. बघू शकताय.
आवता काय हो
हो का बाबा, दाखव
थांब बघ नाही
हे बंटी माझ्याकडे हातात बंटीने जबरदस्त असा आपल्या ठिगूर
दाखव दाखव.
येणार नाही.
काढलेला आहे आणि आपल्या शेत विहिरीतलो यो ठिगूर भेटलो, पहिलो ठिगूर. कारण काय होता पावसात ती विहीर आमची ना अशी भरली ना की पाणी भरलं काय ते बाहेर जातात, तर म्हटलं आपण ते काढूया. काढून आपण आता ते का आपण खूपच असे
अरे असं वरतून मार.
वरसून अडकली रे ते कधी
उठ उठ उठ, ये प- हात धुवा.
रडाकली. अरे येणार नाही.
पाणी वाईट ते का पुढं
कापूया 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 जरा.
घाबरूया आता. तसे मारणार नाही रे ते.
तू चल
बंटी एक्सपर्ट हा बंटी तू या गरवूनच ह्या करू शकतो.
सोड पाण्यात सोड पटकन.
अशी ही घरी काढूची पण टेक्निक असता, बघू शकता. फोटो काढ, फोटो काढ. आता धरूचे ना.
आता दिया जरा.
ताट झालता मा या
हा, तो ओढताना तो समजता ना तर नाही.
झालं रे
गेला.
झाला रे झाला.
बावड्यात गावलो आमच्या भलो मोठो ठिगूर. यो बघा हे आता ते गांडूळ भेटतात ना ते घेतल्यान. आणि बंटी बघूया, बंटीचं जरा टेक्निक चांगला, एक नंबर टेक्निक.
मग त्याच्या बाबतीत लहानपणापासून त्याला त्याच्या आजोबांनी दाखवलं आहे.
कशी आजोबा
मम्मीचे पप्पा जे होते एक संजय मामा.
चार काढतले माझे आमका नातू पाच नको मांजराक घ्या बरे. बारके कडे पाय.
टॉम टॉम इकडे हे बघ, टॉम इकडे हे बघ, हा बघ कोण, हा बघ हे बघ ए हा बघ हा बघ ये हे ये बघ हे बघ ए
बघा झाला रे ते का राहू दे.
ये हे बघ, भागाक झाला. पन्नास रुपये खर्च करण्यात आला होता आणि पन्नास रुपयाचा सार्थक इकडे झालेला. घेऊन जायचे का धरून.
हे नको दात.
आणि आमचा टॉम बघतोय, त्याला वेगळं वाटतंय. बघ
बघला बघला.
हो, नाही संपला. स्टोरेज संपला.
दुसरं घे रे, दुसरं घे.
स्टोरेजच संपला तो.
ये माका व्हिडिओ टाक.
मी स्टॉप केलं. तुम्ही मगाशी टॉम आपला आपल्या गाईला शोधायला गेलेला टॉम इकडे, आणि आता इथे थांबलेला आहे. बघ ह्यांची मैत्री आहे तशी दोघांची. तर हिच्या बाजूला बसलेला आणि ती तिकडे गेली होती ना. आणि बघा एकामेकांची मैत्री बघा कशी गाईची. आणि चाटते तिला ती. चाट चाट तू गायू, चाट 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 चाटते का ते बघ. एकामेकांची मैत्री भरपूर अशी आहे, बघू शकताय तुम्ही. चला बाय बाय, मी जातोय टॉम. आणि मगाशी मासे बघायला आलेली ही गायू, तिला वाटलं काहीतरी पकडलं कोणी. मनीष मनीषला आमच्या कोकणच्या मनीषला विश्वास हा म्हणता आपला गावतलोच.
टाकले टाकले घेऊन गेले ना.
आणि ताट तर होता साव. बघूया आता कसो वाढता तो. आणि बारीक बारीक मासे आणि धरले धरले
नाही लागला.
धरले.
टाइम टाइम
तिथं
ताट होता ताट होता.
अरे तेव्हा आता ते लागत तुका तेव्हा नाही काय.
असा कोकणचा मनीष.
हे मी टायमिंगात बंद केलंय म्हणे,
हे पण टायमिंग बंद केलं.
टायमिंगात बंद झाला काय आला.
ह्यो बरो पण तेका काय लागाक नाही.
नका लागणार म्हणजे योग जाऊचो इलो तर.
हो
नको नको
होय होय.
नको जायत परत. तर अशा प्रकारे दोन ठिगूर तर आम्ही बावडेतले काढले. आता तिसऱ्या ठिगुराची प्रतीक्षा चालू असा. आणि कोकणचं मनीष आणि तिकडनं शूटिंग करता बंटी. आणि बघूया आता मिळता की नाही तो. खूप वेळ झालो.
कारण कसं असता, माशांका पण समजता, एखादो माणूस आपणाक धरू गेलो तर परत परत येणार नाही ते वर. एकदा काहीतरी खाण्याच्या नादामध्ये येतात आणि नंतर काय मिळणार नाही. आणि डील असा होता की चार ठिगूर जर गावले तर त्याच्यातलं एक ठिगूर ह्यो बंटी किंवा कोकणचा मनीष घेऊन जातलो, कारण ते खाणत नाही तर ते आपल्या बावड्यात सोडणार असते. पण झाला असा की त्यांची बावडी पण छोटी जा आणि मासे भरपूर होत, त्यामुळे ह्यो ठिगूर त्यांका खायत तर असं माका तर वाटाक लागला. तर बघूया, अजून तर दोनच ठिगूर भेटले, पुढे भेटतात की नाही ते. गरवणं ही सोपी गोष्ट नाही, तशी कंटिन्युअस लक्ष ठेवून थंय बसान उभ्या राहायचा लागता. आणि तुम्ही बघू शकता कोकणचा मनीष आणि बंटी दोघेही लहानपणापासून गरवण्यात मासे धरण्यात एक्सपर्ट आहेत. त्यांका खाण्यात आवड नाही, परंतु अशा प्रकारे मासे पकडण्याची जी मजा असा ती नक्कीच ते अनुभव घेतात. त्या मानाने आमका तेवढा नाही जमत आणि त्यांचा ह्या अनुभव खरोखरच त्यांच्या या कौतुकाची थाप द्यावी लागेल, अशा प्रकारची जी त्यांची कला असा ती. आणि आता मोठमोठे माशांचे कॅम्पेन वगैरे असतात, मोठमोठे गरे पण असतात, पण हे साध्या गरेत पण त्यांनी हे दोन ठिगूर धरल्याने त्याचा कौतुक करूचाच लागताला. प्रयत्न चालू असत, परंतु यश थोडासा दिलेला आणि ह्या काय म्हणतात आजच्या कडीपुरता बस झाले दोन. तर बघूया आता मासे मिळतात की नाही, एक तरी अजून मिळावे अशी अपेक्षा असा थोडीशी. आणि म्हणतात असं ना, प्रयत्नांती परमेश्वर, तर नक्कीच यश मिळू शकता. परंतु हे दोन मिळाले आणि मोठे मिळाले, त्यामुळे याचे फायदो होतोच. आता कडी करूची जा, परंतु थोडासा डीलमध्ये गडबड दिसता माका. आता बघूया.
बसा का परत व्हिडिओ. हा माका नको.
बंडी तर इथे पहिला हे दाखवतं ना, म्हणजे काय करायचं इथं पीठ लावायचा घरी आहे
ए ह्या त्याच्यात लक्ष दे, लक्ष दे त्याच्यात. पक्षी बिक्षी घेऊन जाय.
हो गार बिरू म्हणतात मेहनत फुकट.
आणि खूपच का हे तर बंटी काय करायचं पाहिजे, पीठ लावायचं, सुके पीठ लावायचा
नाही मरे.
या का
जास्त या ना होय मा.
हम्म
तांदूळ तांदूळ
तांदूळ किती पाहिजे?
ह्या गव्हाचा पीठ काय तांदळाचा? हा
असलं माका विचार नको आधी सांगतो. इंटरव्ह्यू देऊ नाही, काय माहिती काढता, माहिती नसले सारखं.
खरी मजा येत होती, कारण खूप मजा येली आणि त्यांका खूप आनंद होतो, कारण मासे पकडूक मिळाले. आता बघूया अजून एक मिळता की नाही तो. माका म्हणाले जरा शांत राव, नाही तर मासे येवचे नाही, म्हणून आम्ही गप्प राहू.
आई आई इसे पकड़ने के लिए क्या क्या करना पड़ता है? तो ये गांडू निकाला. <laughs> ये गांडू निकालने के लिए खोरा लगता है, खोरा लगने के लिए माटी लगता है, इसके बाद ये गरी लगता है, गरी के बाद छाव लगता है,
व्हेरी इम्पॉर्टंट है.
और इसके बाद पानी में मासे भी लगना चाहिए.
वरचो मरतलो बावडे
ऐसा कुछ कुछ होता है. और बाद में मासा तो अच्छा दिखता है. <laughs> पड़ा नो पानी उस पाया सगळा. <laughs>
एक दिवस लागतो
बंटी तो शर्ट अच्छा नहीं डाल के आया, मेरा भी अच्छा नहीं.
ती त्यातले तर
उडव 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 बंटी काय वडता वडता बंटी वडता. हाँ हाँ
लागलं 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 लागलं.
<laughs> ये तो ये तो शॉर्ट निकाला है, लेकिन ठीक है
मोळयो गावलो मोळयो
हो गया.
मोळयो गावलेलो असा.
मल्लो काय रे एका आता काढा.
आता काढ कोकण रायडरान काढून दाखवल्यानंतर शंभर रुपये.
चार नंतर एक असा डील ठरला होता, पण आता ऐकत नाही.
नाही नाही
दोन नंतर एक म्हणतात
नाही नाही खोटारडे माणूस काय महिन्यात
दोन करतले वाटत नाही.
आणि
काय सगळे घेऊन हयसून पळान जातले रस्त्यात.
हा काय रे कथा
नाही नाही मी आता एक नेतले आहेत, पण मी त्यांना सांगते नाही नाही एक तरी खावा आणि जावा.
नाही नाही
तर ऐकणार
दोन मासे तो फिक्स आहे.
काय हो घेऊन पळात
तर ऐकणार नाही. ते म्हणतात नाही नाही आम्ही खावचो नाही, आम्ही जातलो आम्ही जातलो. पण यांच्या बावड्यात पाणीच नाही.
दोनच टाकयो.
आवडत नाही करून खातलो कडी घरात.
हो
ये ए, ए, ए,
आणि कापूक चालली. आणि टॉम म्हणता अरे मागा काहीतरी टकली तरी घाला.
ए. होय, आता नाही. आम्ही ते का पाणी येते लागता लागता.
घे आम्ही घेऊन जातो घे
असं लागतं
बंटी ते पाय बघ.
सोडून दे. असं काय करतो?
मी काय काय केलं स्वतःच काय करतो
म्हणती पाटीराव
लागता.
और बंटी को लगा है. हो हो.
अरे एकट्यात राहू का लागणार ना, शांतता हो. नाही दोन येतो आम्ही
घेऊ नको ग, वगी नाश्ता करता मग मी कडी देऊया.
नको कडी नको आमका वावडत
तर बावड्यात मग केला हो.
आवडेल धरूचा.
बावड्यात नको, बावड्यात मगेच सोडूया. हा तुमका बी देऊया बावड्याच्या ह्याच्यात खूप हा, कितके तरी हा.
बी काय माया पाच.
आता हो कितके तरी गावतली मगे मगे इतक्या लागणार मगे गावतली.
भांडणं जातली हा मोठी मित्रांनो.
बाईचं पाणी आड आटरलेलं तेव्हा फक्त धरलेलं तर एक बी बियाक बियाक मये देऊया.
मासा तोंड लावला तर सहज भांडणं जात.
थांबा थांबा, बंटी निकालो
बियाक मये गावतली.
बियाक नाही आम्ही नेतो.
हो.
जिभो दडून ठेयचा.
निकालो.
एक तुका नाही आणि माका.
हे काढ.
आणि अशा प्रकारे थोडासा आमचा भांडण झालेला.
नको, एक काढा.
भांडण म्हणजे काय, त्यांका एक मासो होतो आणि मिळालेले दोन मासे आणि आमका करूची होती कढी. तर आम्ही त्यांका म्हटलं की नंतर काढूया, तर त्यांच्या मनामध्ये येणार होयोच होयोच. त्यांका नेवचो होतो पाण्यात सोडूक, म्हणजे विहिरीत सोडूक. आता कसं आला, दोन्ही गोष्टी दोन्ही बाजून अडकल्यासारखे आला, तरी पण त्यांनी प्रयत्न केले परत बावड्यात मिळता काय नाही ते बघू. आम्ही सांगितलं आता जर मिळालो तर तुम्हीच घेऊन जावा, तर आम्ही दोन माशांची कढी करून खातो. पण शेवटी प्रयत्न करूचे लागतात ना. तर आता बघूया परत एकदा प्रयत्न करतात तर यश किती येतं तर बघूया. आणि मगाचपासून दोन मोठे मिळाले आणि एक तो मयो मिळालो तो बारको. आता बघूया मिळता की नाही. तर मिळतले थोडेसे, त्यांका पण समजतं ना की आपणाक आता धरू गेलेत ते.
कापलाय रे बंटी. म्हणती ल्या. कापलाय मी आज कडी खाऊया.
तर दुपारचे वाजलेले दोन, त्यामुळे आईन घेतले नाही आता कापू, कारण करी करूची होती. आणि हयसर बंटी आणि ब धरत होते परत भेटता काय बघूच्यासाठी, परंतु भेटणं काय कठीण झाला होता आणि खूप वाजले होते आणि मग पाऊस इलो, त्यामुळे आम्ही स्टॉप केला.
उचल.
परंतु बंटी आणि कोकणचा मनीष गेले रागाने, कारण त्यांका हय होतो पाण्यात नेवचो मासो. माका पण जरा वाईट वाटला, परंतु खावचो होतो त्यामुळे गेले. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider.